नमस्कार. काल शनिवार दिनांक 10 तारखेला नागापूरमधील वीज 4 दिवस गायब आणि अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे अशा आशयाचं वृत्त न्यूज चॅनेलच्या माध्यमातून प्रसारित झाल्याच्या नंतर MECBच्या प्रशासनाला खडबडून जाग आली आणि आज रविवार दिनांक 11 तारखेला पहाटे 5 वाजता MECBचे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी लेबर या ठिकाणी पाठवले आणि आपण पाहताय की इकडे हे सगळे पोल उभे त्या ठिकाणी झालेले आहेत आणि आता त्या वायरी ओढण्याचं काम चालू आहे. युद्धपातळीवर हे काम चालू आहे. पलीकडच्या बाजूला देखील आपण पाहू शकता की तिकडे देखील काम त्या ठिकाणी जोरात सुरू आहे. परंतु या माध्यमातून मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची की गेले 4 दिवस, आजचा 5वा दिवस आहे. आपण काल बाईट दिली न्यूज चॅनेलच्या माध्यमातून, पत्रकार मित्रांनी ती बातमी प्रसारित केली आणि त्याच्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. परंतु एवढा उपद्व्याप करण्यापेक्षा, एवढं हे करण्यापेक्षा जर हे काम वेळेत पूर्ण झालं असतं तर एवढं काही करण्याची गरज त्या ठिकाणी निश्चितपणानं नव्हती. आता काही तासांमध्ये हे काम पूर्ण होऊन आमच्या नागापूर गावामधील मेंढेमाळा येथील वीज पुरवठा हा सुरळीत त्या ठिकाणी निश्चितपणानं होणार आहे. परंतु हे सगळं जरी झालं तरी देखील जे अधिकारी एक्झिक्युटिव्ह बांगर यांनी उर्मटपणानं, उद्यमपणानं जे उत्तर आम्हाला दिलं की तुमच्याकडे लाईटचं काम करत नाही, तर त्यांच्या उर्मटपणाचं काय हा प्रश्न आत्ता देखील अनुत्तरित त्या ठिकाणी राहतो. म्हणून माझी या गावचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी मागणी आहे की एक्झिक्युटिव्ह बांगर यांची बदली तातडीनं त्या ठिकाणी झाली पाहिजे, ही आमची मागणी त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे.